नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. राज्यामध्ये हुंडाबळीच्या घटनांचा वाद गाजतोय. अनेक ठिकाणाहून तशा प्रकारच्या तक्रारी आपल्या समोर येत आहेत. अशा वेळेला हुंडाबळीच्या नव्या प्रकरणांमध्ये काय सूत्र दिसून येतं ते पाहण्याचा आम्ही प्रयत्न केला. या मुद्द्यावर आत्ताच्या घडीला विदर्भाची आकडेवारी समोर आणली असता त्यापैकी नागपुरात सर्वाधिक छळ सुनांचा होत असल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. या मुद्द्यावर नागपूरच्या काही महत्त्वाच्या तपशिलाला आम्ही आपल्याच्या समोर आणणार आहोत आणि त्यानुसार हाती आलेला तपशील पाहिला असता तर नागपुरामध्ये अवघ्या पाच महिन्यात सुमारे एक हजार हुंडाबळीच्या तक्रारी दाखल झालेल्या आहेत. महाराष्ट्राच्या उपराजधानीमध्ये जो तपशील समोर येतोय त्याच्यातूनच काही प्रश्न स्वाभाविकरित्या उपस्थित होतात. नागपुरामध्ये कौटुंबिक हिंसाचाराचा आकडा धक्कादायक आहे. या आकड्याच्या नुसार नागपूरमध्ये सुनांचा छळ हा जवळपास हजारभर महिलांचा गेल्या पाच महिन्यात झालेला आहे. जर आपण दिवसागणिक ही संख्या मोजायची झाली तर सुमारे सात महिलांचा कौटुंबिक छळ नागपूरमध्ये दर दिवशी होतोय. कामठी, नवीन कामठी, यशोधानगर, सक्करदरा इथं कौटुंबिक छळाचं तप प्रकरण आणि तपशील सर्वाधिक आहे.
जवळपास वर्षाला दोन ते अडीच हजार केसेस येतात. आता यावर्षी एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते सात मे दोन हजार पंचवीसपर्यंत आमच्याकडे नऊशे सत्त्याण्णव केसेस डोमेस्टिक व्हायलन्सच्या आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. काही आम्ही पुरुषांचा पण फाईल बनवतो, स्त्रियांचा पण बनवतो, पण पुरुषांच्या त्याच कंडिशनवर बनवतो जेव्हा त्यांना महिलांसोबत म्हणजे पत्नीसोबत राहायचं असेल. आणि महिलांच्या केसेस तर सगळ्याच बनवतो आम्ही. मग त्यांना त्याच्यामध्ये काहींना राहायचं असतं, काहींना मदत पाहिजे असते, काहींना गुन्हा दाखल करायचा असतो, वेगवेगळे प्रकार असतात. मग त्यांच्या मागणीप्रमाणे काउन्सिलिंग झाल्यानंतर आम्ही त्यांना समोरची मदत पुरव पुरवतो.
महिलांच्याकडून पोलिसांमध्ये सासरच्यांच्या विरोधात ज्या तक्रारी होतात त्याचं प्रमाण वाढतंय, ते दिवसागणिक वाढतंय. यात छळाची पद्धत ही बहुतांश ठिकाणी सारखीच आढळतीये, मग विदर्भ असो की पश्चिम महाराष्ट्र. छळाच्या पद्धतीमध्ये सर्वाधिक तक्रारी आहेत त्या म्हणजे माहेरून आणलेलं स्त्रीधन सासरची लोक काढून घेतात.
जर अपत्य असेल दाम्पत्याला तर त्या अपत्याचा सुद्धा ताबा काढून घेतला जातो. सासरचे लोक महिलांना म्हणजे खास करून सुनांना घरातल्या महिलांकडूनच मारहाण करवतात. प्रसंगी नवरा बायकोला वेगळं केलं जातं आणि स्त्रियांना आपल्या नवऱ्यापासून वेगळं ठेवलं जातं. माहेरून आणलेले दागिने काढून घेतल्याच्या नंतर रोख रकमेची मागणी सुरू होते. सुनेला तिच्या माहेरून रोख रक्कम आणली नाही तर बाळाचा ताबा देणार नाही असंही सांगितलं जातं. त्याचबरोबर महिलांकडून सुनेला होणारी घरातली मारहाण वाढवली जाते. प्रसंगी यात नवऱ्याला वेगळं केलं असतानाच त्याला आपल्या बायकोला मारण्याच्यासाठी प्रोत्साहनही दिलं जातं. अशाच प्रकरणामध्ये एका पीडितेची कहाणी समोर आली आहे. आम्ही आपल्याला वैभवी तांबोळीची ही कहाणी सांगतो आहोत. वैभवी अशाच एका सुशिक्षित घरामध्ये लग्न करून गेली होती. तिथं तिच्याबरोबर जे काही झालं ते ती स्वतः जय Maharashtra च्या प्रेक्षकांना सांगेलच, पण जे तिने भोगलं त्या यातना निश्चितच अंगावर शहारा आणणाऱ्या होत्या. वैभवी तांबोळीनं या विरोधामध्ये तक्रार केली आणि तक्रारीनंतरही तिचा छळ थांबला नाही. आता आपल्या आईवडिलांच्या सोबत जाऊन वैभवीनं आपल्या स्वतःच्या मानवी हक्काची लढाई सुरू केली आहे.
माझे लग्न नागपूर येथील अभिषेक राजेंद्र डेकाटे यांच्याशी एकोणवीस जानेवारीला संपन्न झाले. लग्नाच्या पंधरा वीस दिवसातच कळाले की अभिषेक हे काही काम न करता दिवसभर घरीच मोबाईलमध्ये रील्स बघत असतात. एक दिवस मी त्यांना विचारले की तुम्ही कामावर जात नाही, काही काय काम करत नाही. त्यावर त्यांनी म्हटले की तुला दोन टाईम खायला मिळते ना, तू माझ्या कामाबद्दल मला काही विचारू नको. असं ऐकून मला धक्का बसला. ह्या विषयात मी माझ्या सासू सासऱ्यांना विचारले की अभिषेक काही काम नाही करत. त्यांनी पण म्हट उत्तर दिले की तुला दोन टाईम खायला मिळते ना, त्याच्या कामाबद्दल आम्हाला नको विचारू, तुझे बाबा कधी कामात येतील, असे विचारून ते मला असे विचारून ते मला त्रास देऊ लागले, माझ्या मानसिक छळ करू लागले.
वैभवीनं जे भोगलंय ते तिच्या या वक्तव्यात सुद्धा आपल्याला लक्षात आलं असेल. बोलता बोलता तिला आलेला आवंढा गिळता येणं सुद्धा शक्य नव्हतं. यावरूनच तिनं जो अपमान सहन केलाय त्याची पुसटशी कल्पना आपल्याला येऊ शकते. अशा स्थितीमध्ये अनेकदा प्रश्न विचारला जातो की हा अन्याय सहन केला जातोय आणि महिला असा अन्याय सहन का करतात.
मानसिक छळ किंवा शैक्षणिक छळ झालेला आहे, इकॉनॉमिक छळ हा सगळ्यात मोठा फॅक्टर जर काही आज असेल तर तो इकॉनॉमिक जो वाढतो आहे ॲब्यूज तो सगळ्यात मोठा आहे. आज कुठलीही स्त्री स्वतः पैसे कमवते आहे, स्वतः घर घेते आहे, सगळ्या गोष्टी घेते आहे, तर कदाचित पुरुषां पुरुषांना सुद्धा एक इन्सिक्युरिटी एक आली असेल आहे की आज माझ्यापेक्षा माझी बायको समोर जाते आहे किंवा महिला एक समोर जाते आहे, तर ती इन्सिक्युरिटी सुद्धा हा एक मोठा फॅक्टर आहे छळाच्या मागे. त्या व्यतिरिक्त सोशल स्टेटस जो आपण एक पकडतो की लोकांचं पाहून की आज आमच्याकडे पण हा सोशल स्टेटस पाहिजे, हे पाहिजे, तर ती इन्सिक्युरिटी सुद्धा एक छळाच्या मागचं एक मोठं कारण आहे.
विशेषतः या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.